अभिजित पाटलांनी पुन्हा एकदा दिला धपका. यंदाच्या हंगामात विठ्ठल देणार साडेतीन हजार रुपयाचा दर. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या इतिहासात पहिल्यांदाच साडेतीन हजार रुपयाचा दर जाहीर केला आहे. येणाऱ्या ऊस हंगामासाठी अभिजित पाटील यांनी हा दर जाहीर केला आहे. अभिजित पाटील यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्यात सत्ता मिळवल्यानंतर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांना सोन्याचे दिवस आले आहेत. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची रोलर पूजा आज करण्यात आली. त्यावेळी अभिजित पाटील बोलत होते. अभिजित पाटील यांनी सोलापूर जिल्ह्यात ऊस दराची स्पर्धा निर्माण केली आहे. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना तीनशे ते चारशे रुपये प्रति टन जास्तीचा दर मिळू लागला आहे. यंदाच्या ऊस हंगामात ऊसाचे उच्चांकी गाळप करण्याचा मानस अभिजित पाटील यांनी व्यक्त केला आहे.
यंदा आपल्याला सगळ्याला मी म्हणायचो तर सगळी म्हणायची आता पैसे आले ते मग होणार, पुढल्या वर्षी लागत सुराला. पण ह्या वर्षीच आपलं त्या ठिकाणी पहिल्या दिवशीच आपण दहा हजाराला जाऊ. डिसेंबर बारा आणि चौदा हजार गाळप करायची आपली भूमिका आहे. काही अडचणी येतील पण त्यातनं मार्ग काढू. नक्की आपण त्या ठिकाणी या हंगामात गेल्या हंगामापेक्षा त्या ठिकाणी गाळप जास्त करू. नशीब आपलं जोरावर आहे. नशीब जोरावर कसं आहे बघा, जर त्या ठिकाणी गेल्या हंगामात आपण तीन हजार दिला, ह्या हंगामात आपण तिथं मे मध्ये जाहीर केलं की साडेतीन हजार देणार. आज देशात एक नंबर आहे म्हणली आहे छत्तीसशे देतो, मग आता पस्तीसशे रुपये देणार म्हणून भूमिका घेतली.
माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे आणि माजी आमदार प्रशांत परिचारक उसाला किती दर देणार याकडे लक्ष लागले आहे. गेल्या तीन हंगामात अडीच हजार, तीन हजार आणि आता साडेतीन हजार रुपयाचा दर जाहीर करून अभिजित पाटील यांनी शेतकऱ्यांना सोन्याचे दिवस आणले आहेत. अनेक वर्षे कारखानदारी करणारे बबनदादा शिंदे आणि परिचारक यांनी यापूर्वी कधीच एवढा दर दिला नाही. विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर चारशे कोटी रुपयांचे कर्ज आहे. एवढे कर्ज असून देखील विठ्ठल सहकारी साखर कारखाना साडेतीन हजार रुपयाचा दर देऊ शकतो, तर कर्ज नसणाऱ्या कारखान्यांनी पाच हजार रुपये दर दिला पाहिजे अशी मागणी ऊस उत्पादक शेतकरी करू लागले आहेत. अभिजित पाटलांनी विठ्ठलवर सत्ता प्रस्थापित केल्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील ऊसावरचे राजकारण त्यांनी बदलवले आहे. अशाच वेगवेगळ्या अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा Sahyadri Politics.